आता त्या शिकारीसाठी तर आम्हाला थांबावं लागेल, नाही तर ठाक ठाक ठाक.
आज महाविकास आघाडीची बैठक झाली. NCP SPचे नेते जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत आहे. सर, आजची बैठक कशी झाली, कसं बघतात?
खूपच आशावादी आहोत आम्ही. मी राष्ट्रवादी, प्रचंड आशावादी, त्याच्यामुळे ही बैठक चांगलीच झाली.
पण वंचितनं 27 जागेचा प्रस्ताव दिला, त्या
प्रस्ताव देणं हे प्रत्येक पक्षाचं काम असतं, त्याच्यातनंच चर्चा घडते आणि त्याच्यातनंच अंतिम निर्णय येतात.
इंडिया आघाडीचा काही फॉर्म्युला ठरला का?
सगळे फॉर्म्युले ठरलेले आहेत, ते सगळे प्रेसला सांगितलेच पाहिजे असं काही नसतं ना. थोडं तरी आमच्यामध्ये राहू द्या थोडीशी गुप्तता, कारण का तुला मला माहिती आहे बाहेर आलं की शिकारी होतात. आता त्या शिकारीसाठी तर आम्हाला थांबावं लागेल, नाही तर ठाक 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 काय कराल?
पण शेवटचा फॉर्म्युला पत्रकार परिषद घेणार असं तुम्ही सांगितलं, कधी होणार?
ते कोण घेणार पत्रकार परिषद? मी सांगितलंय sharad pawar साहेब, आंबेडकर साहेब, उद्धव ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब, जयंत पाटील साहेब आणि पटोले साहेब. त्याची वाट बघा जरा,
नेमकी म्हणजे पुढील आठवड्यात होणार की याच आठवड्यात सगळं होणार आहे?
सगळं व्यवस्थित होईल. आणि आम्ही मविआ आणि VBA आम्ही असे एकत्र जाऊ, असे घट्ट. कारण का ह्या देशातला शोषित, या देशातला दलित, या देशातला अल्पसंख्याक, या देशातला मागासवर्गीय, ह्याच्या मनातली जी चीड आहे ती चीड आम्हाला असं इंडिकेशन देते, आम्हाला इशारा करते की तुम्ही एकत्र व्हा. जनतेचा प्रचंड दबाव आहे आमच्यावरती एकत्र येण्यासाठी. आम्हाला जनतेचा विचार करायचा आहे, आमचं काहीच नाही याच्यामध्ये.
सर, आज एक सर्वे बाहेर आलेला आहे, महायुतीला 45 जागा आणि इंडिया आघाडीला 3 जागा दाखवतो, कसं बघता या सर्वेकडे?
असे सर्वे येतच राहतात हो. 8 दिवसापूर्वी सर्वे आलेला की महायुतीला 22 जागा आणि आम्हाला 26 जागा. आता काही दिवसांनी सर्वे 48 जागा युतीला. आता सर्वेवरती राजकारण होत नसतं.
सर, शेवटचा प्रश्न, नाना पटोले बोलताना असं म्हणलं की महाविकास आघाडीत काँग्रेस हा मोठा भाऊ असणार आहे आणि आम्हाला सर्व जागा मिळणार.
ठीक आहे ना, त्यांचं म्हणणं आहे ना, प्रत्येकाला आनंद घेऊ द्या ना. आम्ही छोटे भाऊ आहोत, आम्ही मान्य करतो. भाऊबंदकी आम्हाला अजिबात मान्य नाही. मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ, आम्ही छोट्या भावाच्या भूमिकेत आहोत. पण छोट्या भावाला हे वाटतं की हे घर एकत्रित राहिलं पाहिजे, कारण का ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे.
सर, पंतप्रधान यवतमाळमध्ये होते, त्यांनी सांगितले आमच्या काळात भ्रष्टाचार झाला नाही, पण यावेळेस जे आघाडी सरकारचा काळ होते त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असा त्यांनी आरोप केलेला आहे.
मला त्या भ्रष्टाचारावर काहीच बोलायचं नाही. पदरात पडले आणि पवित्र झाले हे धोरण.
त्यांनी आज एक उदाहरण सुद्धा दिलं, आज शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पूर्ण पैसे गेले आहे, हे जर आघाडीचा काळ असला तर मोठ्या प्रमाणात पैसे त्याच्या पक्षातच गेले.
आम्हाला ह्याच्यावरती काहीच बोलायचं नाही. कोणाच्या खात्यात किती पैसे गेलेत हे जनतेला माहिती आहे ना. त्यांनी 15 लाख पण पाठवणार सांगितलेले, तुमच्या घरी आले का 15 लाख? तुम्हीच नाही म्हणताय. सगळं बोलण्यासाठी असतं, बोलायचं असतं.
धन्यवाद. पुढील आठवड्यात शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्या उपस्थितीत फॉर्म्युला ठरणार आहे असं सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोबत मी आवेश तांदळे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.